आज नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावणार असल्याने मंत्री भरत गोगावले यांनी शेवटच्या दिवशी आपल्या उमेदवारांसह संपूर्ण महार शहरातून असंख्य कार्यकर्त्यांसह प्रचार रॅली काढली या यावेळी रॅलीला उत्तम प्रतिसाद लाभला होता मुळात म्हणजे दोन हजार चार सालापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि ह्या काही या, या पक्षात मी काम कर गेली बावीस वर्षे काम करत असताना बावीस चोवीस वर्षे काम करत असताना अनेक आंदोलनं उपोषण अनेक गोष्टींवर आवाज उठवण्याचं अगदी रस्त्यावर उतरण्याचे मी कामं वेळोवेळी केलेली आहेत माझा पहिल्यापासून एकच ध्येय राजकारण करत असताना माझं पहिल्यापासून एकच ध्येय होतं की मला जनतेसाठी काहीतरी करायचंय आणि ही धडपड माझ्या नेहमी प्रत्येक कृतीतून असते हे आजपर्यंत महाडकरांनी पाहिलेलं आहे आणि महाड शहरात जेव्हा ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेस सर्वप्रथम जर कोणाची उमेदवारी जाहीर झाली असेल तर ती पहिली सर्वप्रथम माझी उमेदवारी होती आणि असं असताना मला पक्षांनी आघाडीचा भूमिकेचं हे करून कारण सांगून मला जाणीवपूर्वक डावललं गेलं आणि त्यावेळेस डावलल्यानंतर मी माझा अपक्ष फॉर्म भरण्याचा मी निर्णय घेतला आणि हा अपक्ष फॉर्म भरल्यानंतर माझ्या का मला खूप चांगल्या प्रकारे आज कार्यकर्त्यांची म्हणा आज जनतेतून मला मला चांगल्या प्रकारचे सपोर्ट आजही आहे आणि पण परंतु असं असताना माझ्या कार्यकर्त्यांशी काही विचार विनिमय झाले आमच्या कार्यकर्त्यांशी त्यावेळेस आम्हाला जाणवलं की आपण जरी उद्या आपला एक यश जरी मिळालं तरी आपल्याला कुठल्या तरी एका पक्षाचं पाठबळ असणं फार गरजेचं आहे मग असं असताना आपण कुठंतरी एखादा वेगळा विचार करूया का असं कार्यकर्त्यांचं जेव्हा म्हणणं झालं त्यावेळेस माझी सन्मान्य नामदार साहेब भरतजी गोगावले साहेब आणि विकासजी गोगावले साहेब यांच्याशी औपचारिक काही आमच्या बैठका झाल्या आणि त्याच्यामध्ये मला खूप सकारात्मक प्रतिसाद त्यांच्याकडून मिळाला आणि जर तुमच्यासारखे कार्यकर्ते आपले आमच्यासोबत असतील तर आम्हाला निश्चित त्याचं पाठबळ आम्हालाही चांगलं मिळेल आणि ह्या विचारातून प्रेरित होऊन मी आम्ही आम्ही कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला की आपण सन्मान्य भरतजी साहेब आणि विकास साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांचे जे उमेदवार आहेत पॅनलचे सुनीलजी कविस्कर साहेब यांना आपण सपोर्ट करूया अखेर आम्ही कार्यकर्त्यांनीसुद्धा निर्णय घेतला की आपण सन्मान्य भरतजी ग गोगावले साहेब यांच्या संपूर्ण पॅनलला नगरसेवक सुनीलजी कविस्कर असतील आणि त्यांचं संपूर्ण पॅनलला आपण सपोर्ट करूया असा आम्ही आज पूर्णपणे निर्णय घेतलेला आहे